फेसबुक लाईव्ह असतानाच काळाचा घाला. बीडमध्ये रील स्टार गणेश डोंगरेचा ट्रकखाली चिरडून मृत्यू झालाय. पोटाची खळगी भरण्यासाठी ऊस तोडणीला गेलेल्या बीडमधील एका तरुण रील स्टारचा अतिशय दुर्दैवी अंत झाल्याची घटना समोर आली आहे. Ganesh Dongre असे या मृत तरुणाचे नाव असून लातूर जिल्ह्यातील एका साखर कारखान्यावर ट्रकची ट्रॉली अंगावर पडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. विशेष आणि धक्कादायक बाब म्हणजे ज्यावेळी हा अपघात घडला तेव्हा त्यांची पत्नी सोशल मीडियावर फेसबुक लाईव्ह करत होती आणि हजारो फॉलोअर्सच्या समोरच त्या हसत्या खेळत्या संसाराची राख रांगोळी झाली. ही घटना नेमकी काय झाली? मिळालेल्या माहितीनुसार Ganesh Dongre वय तीस हे मूळचे बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील डोंगर्याची वाडी येथील रहिवासी होते. घरची परिस्थिती हलाखीची असल्याने ते पत्नी अश्विनी आणि तीन मुलींसह ऊस तोडणीच्या कामासाठी लातूर जिल्ह्यातील एका साखर कारखान्यावर गेले होते. शनिवारी दुपारच्या सुमारास गणेश आपला ट्रॅक्टर घेऊन कारखान्यावर वजनाच्या मापाच्या प्रतीक्षेत थांबले होते. त्याचवेळी त्यांच्या पत्नी अश्विनी या ट्रॅक्टरजवळ उभ्या राहून फेसबुक लाईव्ह करत होत्या. फॉलोअर्सशी गप्पा मारत असतानाच अचानक बाजूने जाणाऱ्या दुसऱ्या ट्रॅक्टरची ट्रॉली उलटली आणि ती थेट गणेश यांच्या अंगावर कोसळली. या भीषण अपघातात गणेश यांचा जागीच मृत्यू झाला. डोळ्यादेखत पतीचा असा अंत पाहून पत्नीने एकच हंबरडा फोडला आणि थरारक हा लाईव्ह पाहणाऱ्यांच्या लोकांच्याही काळजाचा ठोका चुकला. रील स्टार म्हणून त्यांची ओळख होती. गणेश आणि त्यांची पत्नी अश्विनी हे सोशल मीडियावर खूप सक्रिय होते. ऊस तोडणीच्या कष्टाच्या कामातून वेळ काढत ते जोडीने रील्स बनवत असत. त्यांच्या व्हिडिओंना सोशल मीडियावर चांगली पसंती मिळत होती आणि त्यांचा मोठा चाहता वर्गही निर्माण झाला होता. मात्र नियतीने या रील स्टारला अर्ध्यावरच वेगळे केले. कुटुंबावर दुःखाचा डोंगर. गणेश यांच्या पश्चात वृद्ध आई-वडील, पत्नी आणि तीन लहान मुली असा परिवार आहे. गणेश यांच्याकडे गावी केवळ एक एकर जमीन होती आणि आई-वडील कामासाठी सक्षम नसल्याने संपूर्ण घराची जबाबदारी त्यांच्यावरच होती. आता घरातील एकमेव कर्ता पुरुष गेल्याने डोंगरे कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. मदतीची मागणी. हा अपघात साखर कारखान्याच्या नियोजनशून्य कारभारामुळे आणि रस्त्याच्या दुरावस्थेमुळे झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. कारखान्यावर वाहने उभी करण्यासाठी योग्य जागा नव्हती, तसेच माप वेळेवर होत नसल्याने गर्दी झाली होती असे सांगण्यात येत आहे. या घटनेची जबाबदारी स्वीकारून गणेश यांच्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपयांची आर्थिक मदत द्यावी आणि त्यांच्या मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी घ्यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून व नातेवाईकांकडून करण्यात येत आहे.